दरवर्षी मार्च 20 हा दिवस जागतिक आनंद दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश जगात आनंदाचे महत्त्व वाढवणे आणि लोकांना आनंदी जीवनासाठी प्रेरित करणे हा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 2012मध्ये या दिवसाची सुरुवात केली, ज्यामुळे जगभरातील लोकांचे आनंदाकडे लक्ष वेधले गेले. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेकजण तणाव आणि दुःखाने ग्रासलेले असतात. अशा परिस्थितीत आनंदाचे महत्त्व अधिक वाढते. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की भौतिक सुखांपेक्षा मानसिक शांती आणि आनंद अधिक महत्त्वाचा आहे. जागतिक आनंद दिन साजरा करण्यामागचा उद्देश केवळ लोकांना हसवणे नाही, तर आनंदाच्या मुळापर्यंत पोहोचणे आहे. आनंदी राहण्यासाठी सकारात्मक विचार करणे, चांगल्या सवयी जोपासणे आणि इतरांना मदत करणे आवश्यक आहे. या दिवशी जगभर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक संस्थांमध्ये आनंदावर आधारित चर्चासत्रे, चित्रकला स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. लोकांमध्ये आनंदाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा यामागचा मुख्य हेतू असतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात आनंदाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आनंदी व्यक्ती अधिक उत्साही आणि सकारात्मक असतात, ज्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारते आणि ते अधिक चांगले काम करू शकतात. आनंदी कुटुंब आणि समाजामुळे सलोखा वाढतो. या दिनाच्या निमित्ताने आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आनंद कसा निर्माण करता येईल याचा विचार करायला हवा. लहान सहान गोष्टींमधून आनंद शोधण्याची कला आपण शिकली पाहिजे. निसर्गाच्या सान्निध्यात राहणे, आवडती कामे करणे आणि प्रियजनांसोबत वेळ घालवणे हे आनंदी राहण्याचे सोपे मार्ग आहेत. आजच्या जगात जिथे नकारात्मकता आणि तणाव वाढत आहे, तिथे आनंदाचे महत्त्व अधिक आहे. आपण सर्वांनी मिळून आनंदी आणि समाधानी जग निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जागतिक आनंद दिन आपल्याला याच महत्त्वाच्या गोष्टीची आठवण करून देतो. या दिवशी आपण स्वतःला आणि इतरांना आनंदी राहण्यासाठी प्रोत्साहित करूया. आनंदी राहणे हा आपला मूलभूत अधिकार आहे आणि आनंदी जगणे ही एक सुंदर कला आहे. चला, आपण सगळे मिळून या जगात अधिक आनंद निर्माण करूया आणि जागतिक आनंद दिन खऱ्या अर्थाने सार्थक करूया. अशाच नवनवीन माहितीकरता चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.